हे आहे मोदक, गव्हाचे बनवलेले मोदक. हे आहे पुरण, हे गव्हाचं पीठ आहे आणि हे अशा प्रकारे बनवले जातात. मॅट बाय आणि असं पुरण, मग त्याला या प्रकारे दुमडला. या प्रकारे त्याला गोल आकार दिला जातो. तर हे अशा प्रकारे बनवून नंतर त्यांना फ्राय केला जाणार.
सार जास्त झालं.
तेल ठेवलं आहे याच्यात कढईमध्ये, पूर्ण गरम झालेलं आहे.
काय?
हो, मी अंदाजाने बरोबर सांगितलं एवढं. चपात्या पण झाल्या, ते मोदक पण झाले.
आता हे मोदक उकडीचे, उकडीचे नाही, फ्राय मोदक आहे ते. ते आता असे तेलामध्ये, हे बघा, हे तेल गरम झाला, त्याच्यामध्ये आता असं हे सोडू सोडू ना.
थांबा, हे धुतलं नाही ते.
थांबा, धुतलं नाही. या प्रकारे हा मोदक हलवू नको, फुटल.
हा रे, थोडा फ्राय होऊ दे.
हम्म. तेल उडल.
शिमग्याचा आला गो.
या प्रकारे हा झालेला आहे, झालेला आहे.
काढू ना.
तर आहे अशा प्रकारे हा मोदक
तयार आहे.
फ्राईड तयार. गणपती बाप्पाला मग मोदक दाखवले जाणार. हे.